आज आपण नॉनव्हेजच्या चवीची अगदी 15 मिनिटात तयार होणारी अख्खा मसूरची भाजी खूपच वेगळ्या पद्धतीने बनवतोय. या पद्धतीने तुम्ही कधी अशी ही अख्खा मसूरची भाजी बनवली नसेल, खायला अप्रतिम लागते. ही भाजी असेल ना तर तुम्हाला डाळीची सुद्धा गरज नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर अख्खा मसूरची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी अख्खा मसूर घेतला आहे. अख्खा मसूर आपण भिजत न घालता डायरेक्टच याची भाजी बनवणार आहोत. आता हा मसूर आहे तो चांगला 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा. तर मी मसूर धुवून घेतलेला आहे. आता इथे मी कुकर घेतलाय. अख्खा मसूर यामध्ये घालायचं आणि त्याच्या डब्बल पाणी घालायचं आहे. 1 चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा मीठ घातलंय. मिक्स करायचं, झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता कुकरला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इथे मी palak घेतला आहे. एक जोडी palak आहे. palak आणून निवडून घेतला आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतला. palak स्वच्छ साफ करून घ्यायचा आहे, त्यानंतर धुवून घ्यायचा आणि यानंतर अशा पद्धतीने हा चिरून घ्यायचा. जास्त बारीक चिरायची गरज नाही, जाडसरच अशा पद्धतीने मी palak चिरून घेतलेला आहे. आता कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड करायचा. अख्खा मसूर मस्त शिजलेला आहे, तुम्हाला दाखवते चमच्याने घेऊन. 2 शिट्ट्यामध्ये हा अख्खा मसूर शिजून तयार होतो. तुम्ही या अख्खा मसूरला मोड काढून सुद्धा भाजी बनवू शकता, पण ही इन्स्टंट तुम्हाला लगेचच बनवायची असेल तर अशा पद्धतीने बनवून बघा. हे बघा, अख्खा मसूर मस्त शिजलाय. आता भाजी बनवायला घेऊया. भाजी बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. 2 ते 3 चमचे तेल घालायचं. यानंतर 1 चमचा जिरं घालायचं. 10-12 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्यात. लसूण जास्त घालायचं, फ्लेवर खूप छान येतो या भाजीला. कढीपत्ता घालायचा. यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदासुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे या तेलावर. कांदा या भाजीला जास्तच लागतो, त्यामुळे थोडासा कांद्याचा वापर जास्तच करायचा. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांदा बघा सोनेरी रंगावर आलेला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे. कांदा छान शिजलाय. एक मोठा चमचा आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घातली आहे. ही पेस्ट मी घरात बनवूनच ठेवते, त्यामुळे आयत्या वेळी उपयोगी पडते. आता पाव चमचा हळद पावडर घालायचा, एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा धणे जिरे पावडर घातली आहे.
आता 2 मोठे टोमॅटो रफली चॉप करून घेतलेत, ते सुद्धा घालायचे. जास्त बारीक करायची गरज नाही. साफ करून धुवून चिरून घेतलेला palak घालायचा आहे आणि सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी इथे स्लोच ठेवलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं फक्त स्लो फ्लेमवर आपल्याला ही पालकची भाजी शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही, palak लगेच शिजतो. तर झाकण ठेवलं आहे. आता 2 मिनटं ही भाजी मी छान शिजवून सुद्धा घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता याला पाणी सुटलंय. एकदा मिक्स करून घ्यायची आहे ही भाजी. यानंतर आपण उकडून ठेवलेला अख्खा मसूर यामध्ये घालायचा. कुकरमध्ये पाणी घातलंय मी आणि धुवून घातलंय, पण पाणी घेताना मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाण्याचाच वापर करा. चवीप्रमाणे मीठ घालायचं. लक्षात असू द्या, आपण अख्खा मसूर जेव्हा उकडून घेतला ना त्यावेळेला सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे. तर मीठ घालताना टेस्ट करा आणि त्यानंतरच मिठाचा वापर करा. भाजीला छान एक उकळी काढून घेतली आहे. यानंतर 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याला एक छान उकळी आली की झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं ही भाजी छान स्लो गॅसवर शिजवून घ्यायची. तर 5 मिनिटं मी ही भाजी छान स्लो गॅसवर शिजवून घेतली आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला मस्त तर्री आली आहे. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अख्खा मसूर कसाही बनवा, खायला खूपच अप्रतिम लागतो. एकदम नॉनव्हेजची चव या भाजीला येते. तर या वेगळ्या पद्धतीने तुम्ही palak घालून अख्खा मसूर बनवून बघा. माझी खात्री आहे याची चव तुम्हाला नक्कीच आवडेल. खायला खूपच अप्रतिम लागते ही भाजी. तुम्हाला जर डाळ बनवायचा कंटाळा आला असेल, काहीतरी एकच बनवायचा असेल पदार्थ, तर अशा पद्धतीने palak घालून अख्खा मसूरची भाजी नक्की बनवून बघा. पालेभाज्या मुलांना आवडत नाही, कोणाला palak आवडत नसेल तर अशा प्रकारे अख्खा मसूरमध्ये palak घालून ही भाजी एकदा बनवून तर बघा. माझी खात्री आहे तुम्हाला ही भाजी नक्कीच आवडेल. अख्खा मसूरची भाजी या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि बनवून बघितल्यानंतर भाजी कशी झाली होती हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. मी बनवलेली रेसिपी तुम्हाला जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.